सो मस्त असा पाऊस पडून गेलेला आहे आणि मस्त प्रफुल्लित वातावरण आहे. आणि सकाळी सकाळी माझी कामं चालू आहे, स्वयंपाक, भांडी, मुलांचे टिफिन, मुलांची तयारी, टाटा बाय बाय आणि बऱ्याच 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 गोष्टी सकाळी चालू असतात. त्यानंतर मुलं शाळेत गेले की लगेच पसारा आवरा, घर आवरा, पुन्हा क्लिनिंग, झाडू पोछा, सोबतच डस्टिंग आणि खूप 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 सारी कामं, इतकी कामं की पाणी प्यायलाही वेळ मिळत नाही, तर स्किनकडे लक्ष द्यायला कुठून मिळेल. आणि असं आरशात पाहिलं की मग लक्षात येतं pimples, acne, blackheads, whitehead आणि केसांची तर पुरेपूर वाट लागलेली असते, कारण आपल्याला त्याकडे लक्ष द्यायला अजिबात वेळ नसतो. केस तर अगदी झाडूसारखे झालेले असतात आणि स्किनचे तर अगदी बारा तेरा वाजून गेलेले असतात. पण काय करणार, पाणी प्यायलाच इकडे वेळ नाही तर स्किनसाठी कुठे.
पण मी आधी पाणी पिते. सो नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत मिळते करते. सो पावसाळा चालू झालेला आहे, एक दोन एक महिना उलटला आहे पावसाळा चालू होऊन. आणि तसा तर पावसाळा हा ऋतू सर्वांना हवा हवा असा वाटणारा, चैतन्याचा, सर्वीकडे ग्रीनरी ग्रीनरी दिसते, डोळ्या डोळे तर खूप जास्त सुखावतात, सर्व वातावरण अगदी प्रफुल्लित असतं. पण हा हवा हवासा वाटणारा पावसाळा आपल्या गृहिणींचे मात्र भरपूर कामं वाढवतो. आपल्या बायकांचं रुटीन पावसाळ्यामध्ये तर आणखी जास्त टाईट होत असतं. आपल्या हाऊसवाईफचे कामं जरा जास्तच वाढतात. दहा वेळा तर कपडे सुखायला टाका, काढून आणा आणि असे खूप सारे काम आहेत की याची गिनतीही होत नाही. खूप सारे कामं वाढलेले असतात आणि अशा ह्याच्यात आपण स्वतःकडे अजिबात लक्ष देत नाही. हा पाऊस येताना पाण्यासोबत वातावरणातील खूप सारे ॲसिड, पॉल्युटंट, धूळ, माती भरपूर गोष्टी स्वतःसोबत घेऊन येत असतो. आणि आणि पावसाळ्यात काय होतं म्हणजे वातावरणामध्ये ह्युमिडिटी भयंकर वाढते. ह्युमिडिटी वाढली म्हणजे मॉइश्चर वाढतं आणि त्याचा परिणाम डायरेक्टली आपल्या स्किनवर होतो, आपल्या हेअर्सवर होतो आणि ओव्हरऑल आपल्या संपूर्ण बॉडीवर होतो. सो आज मी तुमच्यासोबत छान पावसाळ्यात आपण स्वतःची काळजी कशी घ्यायची, आपली स्किन हेअर्स कसे हेल्दी ठेवायचे, तर हाच व्हिडिओ शेअर करणार आहे. कारण ह्युमिडिटीमुळे, मॉइश्चरमुळे आपल्या चेहऱ्यावर खूप सारे प्रॉब्लेम्स होतात, ब्रेकआउट्स होतात, पुटकुडा येतात, pimples, acne and so many problems होतात आणि केसांचे सुद्धा भयंकर प्रॉब्लेम होतात. खूप चिकटपणा येतो केसांमध्ये, डॅन्ड्रफ होतं, खाज येते आणि सो मेनी प्रॉब्लेम्स. सो चला, या संबंधितच आजचा व्हिडिओ असणार आहे. सो व्हिडिओ पूर्ण बघा.
पावसाळ्यातनं केसांची पुरेपूर वाट लागलेली असते, अगदी झाडू झालेला असतो. त्यासाठी त्याला हेअर पॅक लावणं खूप जास्त गरजेचं आहे. त्यासाठी बघा मी इथे एक चम्मच मेथी, एक चम्मच जवस भिजायला घातलं होतं. त्यात मी बघा ॲलोवेरा असा कट करून घालत आहे. दोन तीन फुलं होती माझ्याकडे जास्वंदाची, ती टाकली. सोबत अर्धा चिरलेला कांदा असा पाकळ्या पाकळ्या करून टाकला आणि त्याची मस्त अशी पेस्ट बनवली. आणि हो, यामध्ये मी गोड निंबाचा पालासुद्धा घातला होता. आणि हे हेअर पॅक आपल्या केसांसाठी अगदी टॉनिक असतं आणि अगदी इझिली मी हातानेच केसांना अप्लाय करून घेते. मस्त मालिश करून आपल्या केसांच्या रूटला हे अप्लाय करायचं असतं आणि जास्त नाही, फक्त अर्धा तास हे केसांवर असंच राहू द्यायचं असतं आणि अर्ध्या तासांनी केस धुवून काढायची. आता केसांचं तर झालं, आता स्किनसाठी पण मास्क खूप जास्त महत्त्वाचा असतो, कारण पावसाळ्यामध्ये ह्युमिडिटीमुळे स्किन खूप जास्त चिपचिप होते, ऑइली होते आणि ऑइल जे एक्स्ट्राचं जे सीबम आहे आपल्या स्किनमधलं काढायचं काम करतं क्ले, म्हणजेच मुलतानी माती. तर इथे मी क्ले फेस मास्क बनवत आहे. यासाठी मी मुलतानी माती घेतली, हनी घेतलं आणि थोडंसं कच्चं दूध घेतलं, कारण कच्चं दूधसुद्धा खूप चांगलं क्लिन्झर आहे. तर हा क्ले मास्क काय करतो, आपल्या स्किनवरचं जे एक्स्ट्राचं सीबम आहे ते तर काढतं, सोबत डर्ट, पोल्युटंट आणि जी डेड स्किन असतं तीसुद्धा काढायला मदत करतं. ओपन पोर्स पण क्लीन करतं आणि त्याचा रिझल्ट म्हणजे अगदी मस्त अशी ग्लोईंग स्किन आपल्याला मिळते. आता पावसाळ्यात बघा, सर्वात जास्त पावसाचा कॉन्टॅक्ट येतो तो आपल्या पायांसोबत. पावसाळ्यात पाय सतत ओले राहिल्याने पायांना खूप जास्त प्रॉब्लेम होतात. फंगल इन्फेक्शन तर होतेच होते, पण स्किन पण खराब होते, ज्याला आपल्या भाषेत चिकल्या होणे असेही म्हणतात. तर गरम पाण्यात असं निंबू पिळा आणि थोडंसं त्यामध्ये मीठ टाका आणि मस्त पाय असे बुडवून ठेवा. निंबामध्ये अँटीफंगल, अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज असतात, त्यामुळे त्यात पाय बुडवून ठेवल्याने आपल्याला जर फंगल इन्फेक्शन झालं असेल तर ते लगेच दूर व्हायला मदत होते. अगदी फक्त दहा मिनटं मस्त असं थोडंसं गरम पाण्यात पाय बुडवून ठेवायचे आणि त्यानंतर असे जे आपल्याकडे ब्रश असतात ना, त्याच्या मदतीने छान नखं आणि तळपायाची स्किन वगैरे व्यवस्थित घासून क्लीन करायची. त्याला व्यवस्थित स्क्रब करायचं. स्क्रब नसेल तर तुम्ही मिठाने सुद्धा पाय व्यवस्थित चोळू शकता. त्यामुळे काय होतं, सर्व जी डेड स्किन आहे ती निघून जाते, फंगल वगैरे असेल ते सर्व निघून जाते. आणि पाय जास्तीत जास्त प्रयत्न करा की पाय कोरडे राहतील. आणि बघा, पाय कोरडे केल्यानंतर काय करा, अशा प्रकारच्या ज्या डस्टिंग पावडर असतात ना त्याचा उपयोग करा.
पायांना नेहमी चिखल्या होण्याचा प्रॉब्लेम होतो किंवा नखांमध्ये फंगल दिसतं बऱ्याचदा, तर ही डस्टिंग पावडर ते फंगस वगैरे क्लीन करायचं काम करतं. आणि ही पावडर तुम्हाला कोणत्याही मेडिकल स्टोअरमध्ये अगदी इझिली मिळेल आणि या पावडरचं नाव कॅन्डिड म्हणून आहे. पावसाळ्यात आपल्याला भिजायला भरपूर आवडतं, पण हे आपल्याला माहीत असतं का की आपल्या हेअरसाठी किती नुकसानदायी असतं. रेन वॉटर ॲसिडिक असते, ते आपल्या स्किनचं पी एच लेवल जे असतं ते बिघडवतं, त्यामुळे फंगल आणि बॅक्टेरियल इन्फेक्शन होत असतं आणि सोबतच आपल्या केसांचं मॉइश्चर कमी होतं, ड्राय होतात आणि फ्रीझी पण होतात. त्यामुळे पावसाळ्यात अगदी व्यवस्थित आठवड्यातून दोनदा तरी हेअर वॉश करायलाच पाहिजे. सोबतच कंडिशनरसुद्धा यूज करायला अजिबात विसरायचं नाही. मान्सूनमध्ये स्टीमिंग is must. Steam घेणं खूप जास्त महत्त्वाचं असतं. मान्सूनमध्ये जे ओपन पोर्स असतात ना ते क्लॉग होऊन जातात, बंद होतात. त्याचा परिणाम म्हणजे पिंपल्स, पुटकुळ्या, ब्रेकआउट्स आणि सो मेनी प्रॉब्लेम्स. स्टीमिंगमुळे जे पोर्स क्लॉग झालेले असतात ते ओपन होतात, त्यामध्ये साचलेलं oil, dirt, excess oil, sebum जे काही असतं ते सर्व बाहेर टाकलं जातं. ब्लड सर्क्युलेशन पण वाढतं. सोबतच पावसाळ्यात सर्दी, खोकला, fever, block nostril, chest congestion आणि सायनससारखे असे बरेचसे आजार होतात, त्यातही मदत होते. स्टीम घेतल्यानंतर आपले पोर्स जे आहे ते ओपन होतात आणि त्यानंतर जर आपण स्क्रब केलं ना तर त्याने स्किन छान एक्सफोलिएट होते, डेड स्किन पण निघून जाते, ब्लॅक हेड, व्हाईट हेड सर्व अगदी क्लीन होतं. आणि त्यासाठीच स्क्रबिंग करणं खूप महत्त्वाचं असतं. तर स्क्रब करण्यासाठी इथे मी काय घेतलेलं आहे, एक चम्मच बेसन आणि फक्त अर्धा चम्मच जे आपलं ग्रीन टी असतं ना, तर मी टोनर बनवलं आणि त्यातलं जे ग्रीन टी उरलेलं आहे त्यापासून मी इथे स्क्रब बनवलं. हे खूप छान स्क्रब आहे, अगदी सॉफ्ट असतं, त्यामुळे अजिबात स्किनला इजाही होत नाही, कारण पावसाळ्यात स्किन भयंकर सेन्सिटिव्ह झालेली असते. त्यामुळे स्क्रब निवडतानाही असं सॉफ्ट आणि जेंटल स्क्रब निवडायचं. तर इथे बघा, असं अगदी हलक्या हाताने जेंटली स्किनला आपल्याला स्क्रब करायचं असतं आणि स्क्रब केल्यामुळे आपली स्किन खरंच खूप छान होते, अगदी सॉफ्ट होऊन जाते. आणि हे स्क्रब आपण अगदी आठ दिवसातूनही करू शकतो, कारण यामध्ये अजिबात हार्ड पार्टिकल्स नसतात, त्यामुळे स्किनला काहीही इजा होत नाही. आणि एवढं सर्व करत असताना आपला जो डेलीचा स्किन केअर रुटीन आहे ना तो सुद्धा फॉलो करणं खूप जास्त गरजेचं आहे. पावसाळ्यातही दिवसातून चार ते पाच वेळा तरी स्किन, चेहरा आपला व्यवस्थित वॉश केला गेला पाहिजे. आणि त्यासाठी तुम्ही अगदी जे जेंटल फेस वॉश, क्लिन्झर असतात ना त्याचा उपयोग करू शकता. हार्श फेस वॉशचा अजिबात उपयोग करू नका, कारण ते आपल्या चेहऱ्याचं नॅचरल जे ऑइल असतं ते सुद्धा काढून टाकतं.
नाहीतर फक्त पाण्याने सुद्धा तुम्ही चार पाचदा चेहरा धुतला ना तरी पुरे असतं. स्किन केअर रुटीनमध्ये फेसवॉश झाल्यानंतर टोनर यूज करणं खूप जास्त महत्त्वाचं असतं. टोनरमुळे आपली स्किन मस्त हायड्रेटेड राहते. मार्केटमध्ये भरपूर टोनर आहेत, पण त्यामध्ये अल्कोहोल असतं आणि ते आपल्या स्किनसाठी अजिबात चांगलं नसतं. त्यामुळे मी नेहमी असंच घरीच टोनर बनवते. तर इथे बघा, मी ग्रीन टीपासनं टोनर बनवलेलं आहे. फक्त ग्रीन टी आपल्याला पाण्यात उकळवायची आहे. थंड झाल्यावर मस्त अशी गाळून घेऊन एखाद्या स्प्रे बॉटलमध्ये भरून घ्यायची आहे आणि झालं आपलं अगदी मस्त असं टोनर तयार. हे टोनर आपल्या स्किनसाठी अगदी टॉनिक ठरतं. याआधीसुद्धा एका व्हिडिओमध्ये मी तीन प्रकारचे टोनर तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत आणि आज ग्रीन टी टोनर तुमच्यासोबत शेअर करत आहे. हे टोनर आपल्या स्किनचं पी एच लेवल बॅलन्स करतं, क्लॉग पोर्स ओपन करतं, सोबत स्किन हायड्रेटेड तर ठेवतं, सोबत स्किन टाईट पण ठेवतं. आणि ॲटमॉस्फिअर ह्युमिड आहे म्हणजे तुम्हाला मॉइश्चरायझरची गरज नाही असं अजिबात नसतं. हां, आपल्या स्किन टाईपनुसार मॉइश्चरायझर घ्या. पावसाळ्यात वॉटर बेस आणि लाईट वेट मॉइश्चरायझर वापरा, कारण पावसाळ्यात आधीच ह्युमिडिटीमुळे स्किन खूप जास्त ऑइली चिपचिपी झालेली असते आणि त्यात जर तुम्ही छान असं हार्डवालं मॉइश्चरायझर वापरलं तर स्किन आणखी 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 चिपचिपी होते आणि त्याचाच रिझल्ट म्हणजे मग पिंपल, ॲक्ने आणि खूप काही. सो लाईट वेट मॉइश्चरायझर वापरा. आणि मी तर जेल मॉइश्चरायझरच प्रिफेअर करते आणि त्यासाठी मी ॲलोवेरा जेल यूज करते आणि ते माझ्यासाठी अगदी बेस्ट ठरतं. आणि पावसाळ्यात भलेही सूर्य ढगांच्या मागे लपलेला असतो, पण जर ब्राईट लाईट ब्राईट लाईट तुम्हाला दिसत असेल याचा अर्थ तो आपली जे यू व्ही किरण आहेत ते सोडतच आहे आणि त्याचा परिणाम आपल्या स्किनवर होत असतो. त्यामुळे पावसाळा असू देत, हिवाळा असू देत, सनस्क्रीन अजिबात स्किप करू नका. यू व्ही रेज आपल्या स्किनला खूप जास्त डॅमेज करतात, त्यामुळे आपले पिंपल्सचे डाग वगैरे असतात ना, ते आणखी डाग हो डार्क होतात, स्किन काळवंडते आणि वांग वगैरे पण येतात. त्यामुळे पावसाळा असो, उन्हाळा असो, हिवाळा असो, सनस्क्रीन नक्कीच वापरा.
आणि पावसाळ्यात शक्यतोवर मेकअप करणं टाळा आणि फाउंडेशनला तर बिलकुल टाटा बाय बाय म्हणा, कारण फाउंडेशन खूप हेवी बसतं आपल्या स्किनवर, त्यामुळे आपले जे ओपन पोर्स असतात ते क्लॉग होतात आणि त्यातनं मग ॲक्ने, पिंपल्स, पुटकुळे जे काही ब्रेकआउट्स व्हायला लागतं आणि बरेचसे प्रॉब्लेम होतात. त्यामुळे फाउंडेशनला बाय बाय करा. आणि मेकअप करायचाच असेल तर त्याच्यासाठी तुम्ही सी सी क्रीमचा यूज करू शकता. सी सी क्रीम ही खूप हलकी फुलकी असते, तितकेसे आपले जे ओपन पोर्स आहेत ते ब्लॉक करत नाही. सी सी क्रीम यूज करा किंवा कॉम्पॅक्ट यूज करू शकता तुम्ही, किंवा न काहीच नसेल करायचं तर व्हाईट टोनची पावडर आहे ती पण खूप आपली जी स्किन आहे छान इव्हन टोन करते. तुम्ही अशा प्रकारच्या पावडरचा, ट्रान्सलूस पावडरचा किंवा बनाना पावडरचा, अशा ज्या म्हणजे फाउंडेशनला बरेचसे ऑप्शन आहेत, ते यूज करू शकता, कारण फाउंडेशन यूज केल्यामुळे ओपन पोर्स तर क्लॉग होतातच, पुन्हा पावसात गेलं की ते भिजून सर्व निघून जातं आणि त्यामुळे पण ब्रेकआउट होऊ शकतात, कारण ते व्यवस्थित निघत नाही आणि जर आपण ते व्यवस्थित घरी येऊन क्लीन केलं नाही तर त्यामुळे ब्रेकआउट होऊ शकतात. त्यामुळे मेकअपला पावसाळ्यात तरी म्हणजे बाजूलाच ठेवा. आणि last but not a least, आपल्या आहाराकडे भरपूर लक्ष द्या, कारण पावसाळ्यामध्ये तसंही आपली इम्युनिटी इम्युनिटी पॉवर भरपूर कमी झालेली असते आणि त्यामुळे काय होतं, आपल्याला बरेचसे स्किन प्रॉब्लेम, हेअर प्रॉब्लेमच नाही तर आपल्याला तशी पोटाचे विकार काय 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 होतच राहते सतत. त्यामुळे आहाराकडे विशेष लक्ष द्या. प्रोटीनयुक्त जास्तीत जास्त आहार घ्यायचा प्रयत्न करा. तुम्ही अंडी खाऊ शकता, अंडी खात नसाल तर त्यालाही ऑप्शन आहे, तुम्ही पनीर घ्या. पनीर परवडत नसेल तर कडधान्य आहे, फळं आहेत, पुन्हा काकडी, टोमॅटो, जास्तीत जास्त हे पदार्थ खाण्याचा प्रयत्न करा, फळं खाण्याचा प्रयत्न करा, ती आपल्या स्किनसाठी खूप जास्त महत्त्वाची असते. आता आपण टोमॅटो फेशियल करतो किंवा आलूचा रस लावतो, भरपूर गोष्टी आपण स्किनला लावत असतो, पण स्किनला अप्लाय करण्यासोबतच ती शरीरात घेणंही तितकीच महत्त्वाची आहे. त्यामुळे भरपूर सलाद खाण्याचा प्रयत्न करा. आणि पावसाळा आहे, मस्त म्हणजे चमचमीत खायची इच्छा होते बघा सर्वांचीच, माझी सुद्धा, पण तळलेलं तेलकट तुपकट खाणं टाळा, त्याचा आपल्या स्किनवर डायरेक्टली इफेक्ट होतो, त्यामुळे स्किन आणखी ऑइली होते, पिंपल्स येतात. आता पावसाळ्यात खायची इच्छा तर होते, पण ते कमी करायचा प्रयत्न करा. Last but not a least, भरपूर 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 पाणी प्या. पावसाळ्यात वातावरण मस्त थंड थंड असतं, त्यामुळे तहान अजिबात लागत नाही. पण तहान लागत नाही म्हणून पाणी प्यायचं नाही असं नाही, कारण आपली जी आउटर ब्युटी आहे आणि जी इनर ब्युटी आहे ते सर्व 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 पाण्यावर डिपेंड आहे. कारण भरपूर पाणी प्याल, स्किन हायड्रेटेड राहील आणि हायड्रेटेड स्किनच शाईन करते, ग्लो करते. त्यामुळे भरपूर पाणी प्या. पाण्यामुळे पोटाचे विकार दूर होतात, मेटॅबॉलिझम सुधारते आणि मेटॅबॉलिझम छान असेल, आपलं पोट छान असेल, आपली हेल्थ छान असेल तर त्याचा ग्लो आपोआप आपल्या चेहऱ्यावर येत असतो. सो फ्रेंड्स, चला तर मग असे होते माझ्या काही टिप्स ज्या मी स्वतः माझ्या रुटीनमध्ये फॉलो करते. सो चला आता व्हिडिओ इथेच संपवते. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज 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 लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून मला नक्की कळवत जा प्लीज. मी तुमच्या कमेंटची फार आतुरतेने वाट पाहत असते. आणि नवीन असाल, जुने असाल, अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जाता जाता सबस्क्राईबही करून जा आणि बाजूला जे बेल आयकन दिसतं ना त्याला प्रेस करत जा, म्हणजे कसं मी जेव्हाही व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तो तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. सो चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका छान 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 व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बाय, टाटा.